आईच्या ममतेसाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी केली जाणारी एक खास पूजा म्हणजेच पिठोरी अमावास्या. या दिवशी 64 योगिनींची म्हणजेच 64 देवींची आराधना केली जाते. यामागे श्रद्धा अशी आहे की या पूजेने संतती सुख, कुटुंबातील सौख्य आणि अपार समृद्धी मिळते. म्हणूनच ही अमावस्या मायाळूपणाची, मातृत्वाची आणि कुटुंबाच्या कल्याणाचे प्रतीक मानली जाते. इथे आपण 64 योगिनींचं म्हणजेच देवींचं आपल्या घरामध्ये हळद कुंकू लावून स्वागत करतोय. या दिवशी पावसाळ्यात येणाऱ्या तेरड्याच्या रोपांची देवी म्हणून पूजा केली जाते. 64 योगिनींचं आगमन झालेलं आहे. इथे पाटावर छान आरास केली जाते. मस्त अशा विविध रंगाच्या फुलांनी देवीला सजवण्यात येते. नैवेद्यासाठी मोदक सुद्धा केलेले आहेत. संपूर्ण कुटुंबाच्या सुखासाठी देवीकडे प्रार्थना केली जाते. पाना फुलांनी सजल्यानंतर देवी खूपच सुंदर दिसत आहे. त्याचबरोबर आज बैलपोळा सुद्धा आहे, म्हणून इथे त्यांची सुद्धा पूजा केली. कोकणी माणसाच्या आयुष्यात, विशेषतः शेती करणाऱ्या लोकांच्या आयुष्यात त्यांचा सुद्धा मोलाचा वाटा असतो. आणि ही बैलजोडी तर खूपच मनमोहक दिसत आहे.